आज दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेचा म्हणजे बारावीचा परीक्षेचा निकाल जाहीर करताना मला मनस्वी आनंद होत आहे. परीक्षेतील सर्व उत्तीर्ण विद्यार्थी, त्यांचे पालक, त्यांना मार्गदर्शन करणारे त्यांचे शिक्षक यांचे मनपूर्वक अभिनंदन. उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा. तसेच उत्तीर्ण होऊ न शकलेल्या विद्यार्थ्यांनी नाउमेद न होता जून जुलैमध्ये होणाऱ्या पुरवणी परीक्षेसाठी प्रविष्ट होऊन यश संपादन करावे असं मी त्यांना आवाहन करतो. परीक्षेत राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या नऊ विभागीय मंडळामधून विज्ञान, कला, वाणिज्य व व्यवसाय अभ्यासक्रम तसेच I T I या शाखांसाठी एकूण चौदा लाख सत्तावीस हजार पंच्याऐंशी नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी प्रत्यक्ष चौदा लाख सतरा हजार नऊशे एकोणसत्तर विद्यार्थी प्रविष्ट झाले होते आणि त्यापैकी तेरा लाख दोन हजार आठशे त्र्याहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत व उत्तीर्णतेची टक्केवारी एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतकी आहे. खाजगी विद्यार्थी म्हणून नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांची एकूण संख्या छत्तीस हजार एकशे तेहतीस एवढी होती. त्यापैकी पस्तीस हजार सहाशे सत्त्याण्णव विद्यार्थी प्रविष्ट झाले आणि त्यापैकी एकोणतीस हजार आठशे ब्याण्णव विद्यार्थी उत्तीर्ण झाले. या खाजगी विद्यार्थ्यांची म्हणजे सतरा नंबरला आपण एक्सटर्नल विद्यार्थी म्हणतो, त्यांच्या उत्तीर्णाची टक्केवारी त्र्याहत्तर पॉईंट त्र्याहत्तर टक्के इतकी आहे. या परीक्षेत राज्यातील नऊ विभागीय मंडळामधून सर्व शाखांमधून एकूण बेचाळीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रिपीटर म्हणजे पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी बेचाळीस हजार चोवीस विद्यार्थी प्रत्यक्ष प्रविष्ट परीक्षेस प्रविष्ट झाले आणि त्यापैकी पंधरा हजार आठशे तेवीस पुनर्परीक्षार्थी विद्यार्थी उत्तीर्ण झाले व त्यांची एकूण उत्तीर्ण टक्केवारी सदतीस पॉईंट पासष्ट टक्के इतकी आहे. या परीक्षेत राज्यातील नऊ विभागीय मंडळामधून सात हजार तीनशे दहा दिव्यांग विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी सात हजार दोनशे अठ्ठावन्न विद्यार्थी म्हणजे दिव्यांग विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रविष्ट झाले आणि त्यापैकी सहा हजार सातशे पाच दिव्यांग विद्यार्थी उत्तीर्ण झाले व दिव्यांग विद्यार्थ्यांची उत्तीर्णतेची एकूण टक्केवारी ब्याण्णव पॉईंट अडतीस टक्के इतकी आहे. बारावी परीक्षेस नोंदणी केलेल्या सर्व पात्र दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रचलित नियमाप्रमाणे सवलतीचे गुण देण्यात आलेले आहेत.
सर्व या नऊ विभागीय मंडळामधून नियमित विद्यार्थ्यांचा नेहमीप्रमाणे कोकण विभागाचा निकाल शहाण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के इतका सर्वाधिक असून सर्वात कमी निकाल लातूर विभागाचा एकोणनव्वद पॉईंट सेहेचाळीस टक्के इतका आहे. सर्व विभागीय मंडळातून नियमित मुलींची उत्तीर्णतेची टक्केवारी चौऱ्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न टक्के इतकी असून मुलांची उत्तीर्णतेची टक्केवारी एकोणनव्वद पॉईंट एकावन्न टक्के इतकी आहे. म्हणजेच नेहमीप्रमाणे मुलींनी निकालात बाजी मारली असून मुलींची उत्तीर्णतेची टक्केवारी मुलांपेक्षा पाच पॉईंट शून्य सात टक्क्याने अधिकची आहे.